जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर, शिरोळ तालुका, हातकणंगले विभाग व इचलकरंजी महानगर अशा तीन विभागातील कार्यकर्त्यांचा एक दिवसीय कार्यशाळा नृसिंहवाडी येथे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विजय जमदग्नी यांनी नवीन ग्राहक संरक्षण कायदा हा ग्राहकाभिमुख असून त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होणं आवश्यक आहे असं मत व्यक्त केलं. तसेच कायदेशीर बदल झालेल्या कलमांची माहिती अत्यंत सोप्या शब्दात सांगून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जिल्हा संघटक व विद्युत ग्राहक संरक्षण तक्रार निवारण मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य अशोक पोतनीस यांनी विद्युत तक्रारीचं निवारण करण्यासाठी शासनाच्या वतीने कार्यरत असलेल्या विद्युत तक्रार निवारण मंचच्या कार्यप्रणालीची माहिती सांगून मार्गदर्शन केलं. ग्राहकांच्या विविध योजनांद्वारे झालेल्या आर्थिक फसवणूक संदर्भात माहिती देऊन ग्राहकांचं अज्ञान हेच ग्राहकांच्या आर्थिक फसवणुकीचं मुख्य कारण असून ग्राहकांनी याबाबत सजग राहणं अत्यंत गरजेचं आहे असं प्रतिपादन केलं. त्याचबरोबर त्यांनी मोबाईल व डिजिटल सायबर फसवणुकीची कोल्हापूर जिल्ह्यातील उदाहरणं देऊन त्याविषयी सतर्क राहण्याचा सल्ला दिला. हातकणंगले तालुका अध्यक्ष विजय जाधव, पन्हाळा तालुका अध्यक्ष बाजीराव कदम, इचलकरंजी महानगरचे सुरेंद्रदास, सुकुमार नरंदेकर, सदाशिव आंबी आदी साधकांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिरोळ तालुका कार्यकारिणी जाहीर करून नूतन अध्यक्ष प्रकाश इंगवले यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. कार्यक्रमास नृसिंहवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच विद्यमान सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी उपस्थित राहून ग्राहक पंचायतीच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं की ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी व आराध्य दैवत स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवणारी आपली ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही राज्यव्यापी संघटना आहे. या संस्थेमार्फत ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी मार्गदर्शन करत असते व ज्यांची फसवणूक होती आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. अशा प्रकारचे अभ्यास वर्ग ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून नियमित घेऊन ग्राहक जागृतीचं पवित्र काम आम्ही संस्थेच्या माध्यमातून करतोय. आज ज्येष्ठ कायदेतज्ञ विजय जमदग्नी यांनी केलेले मार्गदर्शन आपणा सर्वांना उपयुक्त ठरणार असून आपल्या संस्थेचं कायदेशीर सल्लागार म्हणून कायदेतज्ञ ॲडव्होकेट विजय जमदग्नी सर ग्राहकांच्या तक्रारी निवारण करण्यासाठी नेहमीच सहकार्य करतील असं प्रतिपादन केलं. या कार्यक्रमास उपस्थितांचं स्वागत प्रास्ताविक रमेश कुमार मिठारे यांनी केलं तर आभार प्रकाश इंगवले यांनी मानले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सारंग दास यांनी केलं. सदरची कार्यशाळा ग्रामपंचायत कार्यालय नृसिंहवाडी येथे शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी पार पडली. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
दिला.
खरं तर ही चळवळ म्हणून स्वीकारली गेली पाहिजे आणि ती आपण सर्वांनी स्वीकारलेली आहे, म्हणून मी पहिल्यांदा तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. कारण आपण ही एक चळवळ म्हणून करत आहात, एक सेवा म्हणून करत आहात. तर ही सेवा करत असताना अनेक ठिकाणी वेगवेगळ्या केसेस येतात. त्या वेगवेगळ्या केसेसमध्ये आपण कशा पद्धतीनं पुढं केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे या संबंधीची माहिती आज तुम्हाला ही सर्व मंडळी देणार आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.